सगळा इतिहास आपल्या बरोबर आहे. आणि त्याच्याकरता एकंदरीतच ठाणे जिल्ह्यामध्ये कधी कधी गुंडगिरी डोकं वर काढते, कधी कधी कोण दहशत माजवतं, कोण दादागिरी करतं, कोण समाजातल्या गरीब वर्गाला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतं. तशा प्रकारच्या घटना होता कामा नये म्हणून आमच्या पोलीस दलाने पण डोळ्यात तेल घालून सर्वसामान्य माणसाचं संरक्षण केलं पाहिजे, अशा प्रकारचे आदेश देखील मी उपमुख्यमंत्री या नात्याने देतो. वेडेवाकडे धंदे अजिबात चालता कामा नये. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील आज ज्यांचं स्वागत करणार आहे त्यांचं तर मी अभिनंदन करतोच करतो पक्षामध्ये, पण आता त्यांच्यावरही जबाबदारी वाढली. त्यांच्या आमच्या तुमच्यामुळं पक्षाला कमीपणा येईल असं कुठलंही कृत्य होता कामा नये. वेडेवाकडे व्यवसाय होता कामा नये. चुकीच्या गोष्टींना पांघरून घालण्याचा प्रयत्न करू नका. ज्यांच्यावर अन्याय होईल त्या अन्यायावर वाचा फोडण्याच्या करता आपण आपलं सर्वस्व पणाला लावू, परंतु जो चुकत असेल तो आपला घरचा असला, जवळचा असला, पक्षाचा असला तरी त्याला आपण सांगितलं पाहिजे, बाबा हा तर चुकला, हे चालणार नाही, त्याच्यात शिस्त मोडून चालणार नाही. पक्ष शिस्तीत चालला पाहिजे, संघटना शिस्तीमध्ये चालली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी सर्व जाती धर्माला आपलंस करण्याचा प्रयत्न केला. तीच भूमिका आपली आहे. उद्याच्या 22 तारखेला प्रभू रामचंद्राचं मोठं मंदिर हे अयोध्येला त्या बाबतीमध्ये होत आहे, त्याचा मोठा कार्यक्रम होणार आहे. सगळ्यांनी सर्व जाती धर्माचे जी श्रद्धास्थान आहे त्याचा आदर केला पाहिजे. 25 डिसेंबरला आपण ख्रिश्चन समाजाचा बद्दलचा ख्रिसमसचा आदर केला पाहिजे. बकरी ईद असेल, रमजान ईद असेल, त्या आपल्या मुस्लिम बांधवांच्या समाजाचा महत्वाच्या सणाचा आदर केला पाहिजे. दिवाळी, गुढीपाडवा, दसरा, संक्रांत याही वेगवेगळ्या सणाचा आपण आदर केला पाहिजे. गणेश उत्सव आहे, त्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या नवरात्र उत्सव आहे, त्याच्यामध्ये आपला दहीहंडीचा उत्सव आहे. असे अनेक उत्सव आपण सगळे जाती धर्माचे लोक एकत्र येतो आणि ते अतिशय चांगले साजरे करतो. ही आपली परंपरा आहे, ही महाराष्ट्राची शिकवण आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी विचार आहे. त्या विचारानेच आपण पुढे जाऊया. आणि मला विशेषतः भरतला आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कल्पनाताईंना सांगायचंय, इतरही कार्यकर्त्यांना सांगायचंय की कुठेही कमी पडू नका, वेळ कमी आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात लोकसभेचा आचारसंहिता लागेल.
त्यावेळेस आपला कार्यकर्ता बूथ वाईज कमिट्या झाल्या पाहिजेत. युवक असू देत किंवा महिला असू देत किंवा वडीलधारी असू देत, त्याच्यात कुठेही कमतरता भासता कामा नये. काम मोठं जिकिरीचं आहे, त्याच्यामध्ये प्रमोद असेल, आनंद असेल, नजीब असेल, त्यांनी पण शहरी भागामध्ये लक्ष देत देत ग्रामीण भागामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आणि आमचा पांडुरंग असेल, भरत असेल किंवा कल्पनाताई असतील, बाकीचे सगळे माझे सहकारी असतील, मग त्याच्यामध्ये राजाभाऊ, बाळाराम, प्रशांत, मनोहर, प्रवीण, आशिष या सगळ्यांनी पहिलं हे काम करायचंय आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त खासदार आपल्याला उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान Narendra Modi साहेबांना करण्याच्या करता त्यांना तिथं आपल्याला निवडून पाठवायचंय. आणि त्याच्यानंतर विधानसभा आहे, त्याच्यानंतर इतर वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका आहे. त्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमय माझा ठाणे जिल्हा कसा आहे, ते आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन काम करून दाखवायचंय. त्याच्यात तुमची माझी एकजूट दिसली पाहिजे, त्याच्यात तुमचं माझं एक दिलानी काम होतंय ते दिसलं पाहिजे. एकमेकाच्या बद्दल कुठलाही दुस्वास, एकमेकाच्या बद्दल आकस, एकमेकाच्या बद्दल कुठेतरी अंतर हे देखील पडता कामा नये. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काही करत असले तरी त्यांना कुठल्याही प्रकारे थारा मिळता कामा नये. अशाच प्रकारचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिवासी, बिगर आदिवासी भागात, शहरी भागात, ग्रामीण भागात सगळीकडे दिसलं पाहिजे. आणि ते काम दाखवण्याच्या करता आम्ही राज्य स्तरावर देखील तुम्हाला साथ देण्याच्या करता, तुम्हाला मदत करण्याच्या करता, तुम्हाला विकासाच्या करता सहकार्य करण्याच्या करता, निधी देण्याच्या करता कुठं कमी पडणार नाही याबद्दलची खात्री देतो. ज्या उत्साहाने आज ठाणे शहरामध्ये स्वागत केल्यापासून इथपर्यंत येईपर्यंत माझ्या आया बहिणींना आम्हाला ओवाळलं, मोठमोठ्या पद्धतीचे हार असतील, त्याच्यामध्ये फुलं आमच्या वर उधळण्याचं काम केलं असेल, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. परंतु सर्वसामान्य माणूस हा आपल्या काला विसरता कामा नये, त्याची अडचण सोडवण्याच्या करता अधिक लक्ष द्या हेच आवाहन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय दादासाहेब. यानंतर जिल्हा नियोजन समितीवर ज्यांची निवड झालेली आहे ते सन्माननीय भरतजी गोंधळी साहेब यांचं दादांनी आणि तटकरे साहेबांनी खास अभिनंदन करावं, त्यांचा सत्कार करावा.
तर आपण पाहतोय पक्षाच्या कार्यक्रमातून Ajit Pawar यांना आपण लाईव्ह बघत होतो.
सन्माननीय.
यावेळेस त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती भाष्य केलेलं आहे. मराठा आरक्षण असेल या किंवा लोकसभेच्या निवडणुका या संदर्भात त्यांनी महत्त्वाचं भाष्य यावेळेस केलंय.